नमस्कार मित्रांनो, तर आपल्या चॅनलमार्फत एक प्रश्न विचारू आणि जे विद्यार्थी प्रश्नाचं बरोबर उत्तर देईल त्याला आपण एक लक्षवेध चालू घडामोडी हे गिफ्ट देऊ. दादा आलेले आपल्या दुकानात, दादांनी एक पुस्तक विकत घेतलेलं आहे. तुमचं नाव सांगा.
माझं नाव राहुल शालिग्राम सौदागर.
राहुल शालिग्राम सौदागर, तुम्ही कशाची तयारी करत आहात?
मी टॅटसाठी तयारी करत आहे.
टॅटची. तर आता आपण यांना एक प्रश्न विचारू, त्यांनी जर प्रश्नाचं बरोबर उत्तर दिलं त्यांना आपण हे लक्षवेध पुस्तक गिफ्ट देऊ. ठीक आहे. तर तुमच्याकडे प्रश्न असा आहे की ग्रॅमी पुरस्कार हा कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे?
कोणता सर?
ग्रॅमी पुरस्कार. तुम्हाला 30 सेकंद मिळेल, 30 सेकंदात तुम्हाला उत्तर आलं पाहिजे.
ग्रॅमी पुरस्कार बुद्धिबळ खेळाचा.
नाही नाही, विचार करा, 30 सेकंद आहे तुमच्याकडे.
ऑप्शन आहे का?
ऑप्शन नाही आहे, ऑप्शन नाही आहे, विना ऑप्शनचा आहे.
नाही.
ठीक आहे, दादाला माहीत नाही. ठीक आहे. दुसरा प्रश्न मी आपल्या काकाजीला विचारणार आहे. तर काकाजी दरवेळेस आपल्या शॉपमध्ये येतात आणि कोणतं ना कोणतं बुक्स हे दरवेळेस घेऊन जातात. काकाजी कादंबरी वाचक असतेच आणि त्यांच्याचनुसार त्यांना आपण एक प्रश्न विचारू. तर काकाजी, तुमचं नाव सांगा.
सुधीर अनंतराव बक्षी. सुधीर अनंतराव बक्षी.
सुधीर अनंतराव बक्षी. तर त्यांना आपण प्रश्न विचारू. तुमचा काकाजी प्रश्न आहे, सिंधुताई सपकाळ यांच्या आत्मचरित्राचं नाव काय?
सिंधुताई सपकाळ यांच्या आत्मचरित्राचे नाव मी वनवासी.
मी वनवासी. तर काकाजीने उत्तर आपल्याला बरोबर दिलेलं आहे, मी वनवासी हे उत्तर बरोबर आहे. तर काकाजींना उत्तर बरोबर दिल्यामुळे त्यांना आपण एक पुस्तक गिफ्ट देऊ. ठीक आहे, काकाजीला आपण एक चालू घडामोडी पुस्तक हे गिफ्ट देऊ. काय धन्यवाद काकाजी, तुम्ही चांगल्या प्रकारे उत्तर दिलं.
धन्यवाद, तुमचंही धन्यवाद.
अंगणवाडीमध्ये मुख्य सेविका आणि पर्यवेक्षिका यासाठी अर्ज भरलेला असेल तर यामध्ये 80 मार्क्स तुम्हाला टेक्निकल विचारल्या जाणार आहे आणि 80 मार्क्स टेक्निकल कव्हर करण्यासाठी विजयवत प्रकाशनाची तांत्रिक डायरी तुम्हाला अत्यंत उपयोगात पडणार आहे. हे तांत्रिक डायरी संपूर्ण महाराष्ट्रात उपलब्ध आहे. तुम्ही डायरेक्ट शॉपमध्ये जाऊन घेऊ शकता किंवा ऑनलाईन मागवायची असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करायचं आणि तुम्ही हे ऑनलाईन मागवू शकता. तर तुम्हाला हे ऑनलाईन ऑर्डर करायची असेल तर व्ह्यू प्रोडक्टवर क्लिक करून हे ऑनलाईन आताच मागवून घ्या. 80पैकी 80 मार्क टेक्निकल तुमचे यामधून 100% कव्हर केले गेलेले आहे. तर मित्रांनो, दादाने आताच एक नवीन पुस्तक विकत घेतलेलं आहे आपल्या दुकानातून. तर दादा, तुमचं नाव सांगा आणि तुम्ही तयारी कशाची करत आहे हे सांगा.
माझं नाव रवींद्र दिलीपराव बकाले. तयारी NTPCची करत आहे.
रवींद्र वकाले आणि हे NTPCची तयारी करत आहे. तर आपण त्यांना एक प्रश्न विचारू, त्यांनी जर प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आपण त्यांना एक लक्षवेध चालू घडामोडी हे पुस्तक गिफ्ट देऊ. तर दादा, तुम्हाला प्रश्नाचे उत्तर सांगण्यासाठी 30 सेकंद दिले जाईल. 30 सेकंदामध्ये तुम्हाला उत्तर आला पाहिजे. ठीक आहे. तुमच्यासाठी प्रश्न असा आहे, एक शिंगी गेंड्यासाठी कोणते राष्ट्रीय उद्यान प्रसिद्ध आहे?
कांजीरंगा, आसाम.
कांजीरंगा आसाम. उत्तर बरोबर आहे. कांजीरंगा आसाम एक शिंगी गेंड्यासाठी हे राष्ट्रीय उद्यान हे प्रसिद्ध आहे, कांजीरंगा आसाम, बरोबर. तर आपल्या नियमानुसार त्यांना आपण एक लक्षवेध पुस्तके गिफ्ट देऊ. तर लक्षवेधची 73वी आवृत्ती आहे, चालू आलीच आहे, त्यांना आपण गिफ्ट देऊ.
हात लावा द्या.
घ्या दादा.
दाखवा. हां, असं असं हातात हात मिळवा. Thank you.
धन्यवाद.
दादा, तुमचं अभिनंदन, अशाच अभ्यास करा.